हो प्रमोद, प्रमोद ए राग आला म्हणून बाय असं असते आमची बघला. मग वरती आलो का इथं तिकीट काढायला लागतात. आमचे अध्यक्ष आहेत ravishthakur, ते आता तिकीट काढायला गेलात. आम्ही 36 लोक आलोय, यांची सर्वांची तिकीटं काढत आहेत. आणि आमची वहिनी आमच्या जोडीला आहे. पहिला तर मी टाकणार नाही, आता बोलू शकतो मी. कैसा वाटला तुम्हाला रोपवेशी येऊन? पण मग नवरा होता ना जोडीला, मग नवरा असताना कोणाची भीती? माझा भाऊच असताना घाबरायची गरजच नाही. आमचा अध्यक्ष आहे यो उत्तम नाना आयला, यो उत्तम नाना आयला, या गाणी बिणी चांगला बोलते एकदम मस्त.
हा, काय लागला असेल तर सांगा.
नाही म्हणजे ऍक्टर आहेत ते, हे येतच असतात इथं कुठं.
नाही काय लागत असेल सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरून आम्ही तुम्हास माती आणतोय.
तीच सर्वात भारी गोष्ट आहे. ते त्याची धूल जरी तुमच्या अंगावर आली किंवा आपले अंगाला स्पर्श झाली ना, तर आपण धन्य झालो. बस.
शब्दांचे तुकडे पडत आहेत, आम्ही वरती जातो. चला.
तुकडे पडतात, तुकडे. आता काय माहिती कंच तुकडा आणि कसं तुकडा. ही मुलांची गँग आहे, जोडीला होती आपल्या. मजा ही बघ आयली आता नयन. आम्ही आता गट चढतोय. होय.
स्वर्गामध्ये आला का वाटतो आम्हाला आता.
स्वर्गामध्ये यार बोलत पण आलोय.
येस, आता सुरुवात होते आमच्या
कसं वाटतंय स्वर्गाची?
स्वर्गाचा सुखद अनुभव.
स्वर्गात नक्कीच. जय शिवराय,
की शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत मी संदीप ढवळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
त्या रायगडावरती तुम्ही आलात, खरं तर म्हटलं पाहिजे की जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने एकदा तरी रायगडवारी ही केली पाहिजे आणि येऊन छत्रपतींच्या सिंहासनासमोर आणि समाधीसमोर येऊन नतमस्तक व्हायला पाहिजे, मानाचा मुजरा असायला पाहिजे. म्हणून तर ते कवी भूषण म्हटले होते की काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वसती, अगर मेरे शिवराय न होते तो आज सुन्नत ये सबकी होती. तसंच विसरलं नाही पाहिजे, तसंच विसरलं नाही पाहिजे तर त्या राष्ट्रमाता राजमाता श्री जिजाऊ महासाहेबांना की धन्य जिजाऊ, तुम्ही जर का जन्माला आला नसता तर नसती दिसल्या अंगणामधली तुळस, आणि राजा आपण जर जन्माला आला नसता तर नसती दिसले आज मंदिरावरचे ते उंच उंच ते कळस. अशी मुघलांनी या महाराष्ट्र देशाची अवस्था करून ठेवली होती. परंतु याच्यापासून पालनहार त्याच्यापासून संरक्षण करण्याकरता 19 फेब्रुवारी 1630 ला महाराजांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावरती झाला. आणि ज्या पवित्र पुण्यभूमीत तुम्ही आलात, या रायगडाने पाहिला एक नेत्रदीप सोहळा, तो होता 6 जून 1674 दिवस. राजांचा राज्याभिषेक सोहळा याच गडावरती संपन्न झाला. शिवाय नको पाहायला पाहिजे होता तो दिवस देखील याच रायगडाच्या पदरी पडला की महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. महाराजांनी आपला अखेरचा श्वास 3 एप्रिल 1680 ला याच ठिकाणी राहत्या सन इसवी सन 1656 ला छत्रपतींचं वाढतं स्वराज्य, वाढता साम्राज्य विस्तार लक्षात घेता पुण्यामधील वेल्हा तालुक्यातील किल्ला राजगड किल्ला स्वराज्याची पहिली राजधानी राजांना अपुरी पडू लागली. मग राजांची नजर गेली की कोकणातला एक डोंगर रायरी नावाचा, अर्थात आपला रायगड राजधानीच्या साठी अतिशय महत्वाचा किल्ला. पाहतात हा डोंगर, हा किल्ला जावळीचे चंद्रा मोरे जे दिले आदिलशाहचे सरदार यांच्या ताब्यामध्ये असणारा किल्ला. महाराजांनी थेट पत्रव्यवहार केला मोऱ्यांना, मोरे तुम्ही आमच्या स्वराज्यात येऊन शामिल व्हा. पण म्हणतात ना की मोरे फार उर्मट. राजांना त्या पत्राचा उलट जबाब देण्यात आला की स्वतःच राजे म्हणून घेणारे आपण कोण? या जावळी प्रांताचे खरे राजे तर आम्हीच आहोत. याल जावळी तर जाल गवळी, अन्यथा आमचा दारूचा तोफखाना तुमच्यासाठी सज्ज. मोरे आणि राजांना युद्धाचं आव्हान केलं, युद्धाचं चॅलेंज केलं. मग काय, सूर्याजी काकडे यांच्या नेतृत्वामध्ये महाराजांनी जावळीवर आक्रमण केलं. जावळीच्या चंद्रा मोरेंचे भाऊ हनुमंतराव मोरे यांना मारलं गेलं. भावाचा मृतदेह पाहून जावळीचे चंद्रा मोरे राजांना शरण आले. गडमराठ्यांच्या गडशिवरायांच्या ताब्यात आला. रायगडाचं भाग्य उजळलं आणि महाराजांनी रायगड हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून घोषित केली. आता विचार करा की रायगडच राजधानीसाठी का, हा प्रश्न येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला पडतो. तर रायगडामध्ये असं आहे तरी काय? तर रायगड हा खऱ्या अर्थाने कोकणामध्ये वसलेला किल्ला. आता कोकणामध्ये वसला असला दर्याजवळ समुद्रावरती नियंत्रण ठेवण्यात येतं. आपल्याला नक्कीच माहिती असेल की आज इंडियन नेव्ही ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांना God of father of Indian Navy म्हटलं. म्हणजे दर्यावर रक्षण कसं करायचं हे आपल्या राजांनी 400 वर्षापूर्वी शिकवलं. शिवाय रायगडाला एक भौगोलिक स्थान प्राप्त झाले. त्या रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या रांगाने वेढलेलं आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी आहे का कुठली सह्याद्रीची रांग रायगडाला आपल्या अटॅच झाली का टच झाली. हा रायगड शिवलिंगासारखा आहे, हा रायगड कमळाच्या कळीसारखा आहे. स्वतंत्र किल्ला आहे, स्वतंत्र डोंगर आहे. शिवाय पावसाळ्यामध्ये काळ सावित्री गांधारी तीन नद्यांनी रायगडाला वेढलेलं आहे. त्या रायगडाची समुद्र सपाटीपासून उंची ही 2851 फूट आहे, जे की पायथ्यापासून तुम्ही वरती आलात हे 1350 फूट 870 मीटर ते आपण उभे आहात.
आपण उभ्या पायथ्याचा राजा
त्या रायगडाला काही शिवभक्त असेल की पूर्णतः प्रदक्षिणा मारतात. ही पूर्ण प्रदक्षिणा 16 किलोमीटरची पूर्ण प्रदक्षिणा.
1375 फूट. या गडाचा उल्लेख केला रायरीचा डोंगर. रायरीचा डोंगर हा चंद्रा मोरेंच्या ताब्यात होता.
रायगड जो वरती पसरलाय आपला 1200 एकर मध्ये पसरलाय, 100 एकर मध्ये फक्त वास्तव्य इमारत.
चंद्रा मोरे म्हणजे आदिलशाहीचा सरदार आणि त्याच्या ताब्यात हा डोंगर होता.
रायगडाला तुम्ही पायी चढून आलात, आता पायी जाणार, 2000 पायऱ्या आहेत, 3.5 किलोमीटरचं अंतर आहे, 1.5-2 तास लागतात वरती येण्याकरता.
चंद्रा मोरेंकडून शिवाजी महाराजांनी हा गड 15 मे 1656 मध्ये युद्ध करून जिंकून घेतलेला.
96 झालेला प्रकल्प पुण्यामधील झोप कंपनीच्या साहाय्याने केवळ 4 मिनिटांमध्ये आपलं गडदर्शन झालेलं आहे.
हा डोंगर तेव्हा शिवाजी महाराज
128 पायऱ्या चढून या दरवाजातून आत आलो.
राजगडावरून शिवाजी महाराज चंद्रा मोरेंना
हा आहे मेना गेट. महाराजांच्या राण्या व राजघरातील स्त्रिया या सूर्यास्त पाहण्यासाठी खाली मेण्यामधून ये जा करत असत, म्हणून याला मेना गेट असं म्हटलं जातो. या साईडला राणीमाल आहे. आता इथून पुढे आपण एक एक स्पॉटची माहिती घेत समाधीपर्यंत जाणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
आहे.
मेना गेट.
ज्या वास्तूमध्ये आपण आलेलो आहोत हा आहे राणी महाल. छत्रपती श्री शिवाजी महाराजांना 8 राण्या होत्या. सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सईबाई, गुणवंतबाई, लक्ष्मीबाई, सकवाराबाई आणि सगुणाबाई. आता 8 राण्या सांगितल्यानंतर आश्चर्य आपला वाटतं की महाराजांना 8 राण्या, परंतु ज्यांचं वाचन कमी असतं, ज्यांना इतिहासाविषयी आवड कमी असते त्यांना आश्चर्य वाटतं. परंतु यामागे एक राजकीय हेतू होता. साम्राज्य विस्ताराची यामागे कल्पना होती. या महाराष्ट्रात मातबगार सरदार घराणे होते. मोहिते, निंबाळकर, गायकवाड, शिर्के, देशमुख, विचार, इंगळे नामवंत सरदार घराण्याशी सोयरी संबंध जोडावेत, नातेगोती जोडावीत म्हणून महाराजांनी 8 राण्या केल्या. परंतु 8 राण्यापैकी राजधानी रायगडावरती मात्र 6 राण्यांचे 6 माळे. प्रश्न उपस्थित राहतो की उर्वरित 2 राण्या कुठं होत्या? तर सहीबाईंचं निधन हे राजगडावरती झालं होतं. शंभू राजा अवघे 2 वर्षाचे असताना. दुर्दैवाने सहीबाईने कधी रायगड पाहिला. दुसऱ्या होत्या पुतळा राणी, 3 नंबरच्या पत्नी. त्या खाली पाचाडगावमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या सेवेसाठी खाली पाचाडगावमध्ये राहत होत्या. उतरत्या वयामुळे रायगडाचं वातावरण त्यांना सहन नव्हतं. 9 एकर मध्ये खाली पाचाडगावमध्ये त्यांचा वाडा आहे आणि त्या पाचाडगावमध्ये राहतात. मग त्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी साहेब खाली पाचाडगावमध्ये राहत असत. मग गडावरती एक राणीचा एक माल, 6 माल एक लेवल मध्ये एकसारखे दिसतात. याच्यावर उतरत्या नळीची कवळं आणि सागवानी लाकडाचं छत होतं. हे गेलं कुठं? महाराष्ट्रातील हरे गडकिल्ल्यांची आपल्याला हीच अवस्था पाहायला मिळते. लोक काही गडावरती येतात आणि गुणगान खाली जातात आणि आपलं पडलेलं आहे आणि त्या राजस्थान मात्र जसंच्या तसेच. पण कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही आपलं असं का आणि त्यांचं असं का. तर मराठ्यांनी इंग्रजांना शेवटपर्यंत लढा दिला होता. मोडेल पण वाकणार नाही ही मराठ्यांची जात होती. मराठे कधी कुणासमोर झुकले नाहीत, कधी कुणासमोर वाकले नाहीत आणि कधी कुणाला शरण गेले नाहीत. म्हणून महाराष्ट्रातील हरेक गडकिल्ल्यांची आपल्याला इंग्रजांनी काय केलं तर यांना ह्यांची प्रेरणास्थानं काय, महाराष्ट्रातील गडकिल्ले, छत्रपतींचा इतिहास. म्हणून या रायगडावरती दिनांक 10 मे 1818 इंग्रजांचे 2 अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल रोपवे येत असताना उजव्या साईडला, खालच्या साईडला वरती येत असताना पोटल्याचा डोंगर आहे बघा, आडवा डोंगर. हा, या पोटल्याच्या डोंगरावरून गडाच्या दारूच्या कोटावरती तोफेंचा मारा केला. मारा इतका प्रचंड ठरला की आपला रायगड 11 दिवस जळत होता. जे काही सागवानी लाकडाचं छत आणि उतरत्या कवळी पूर्णतः जळून गेलेले. सध्या रायगड हा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया, भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये केलं. इथून पुढे आपण गड पाहणार, परंतु रायगड पाहत असताना येणाऱ्या प्रत्येक शुभक्ताला आम्ही हात जोडून विनंती करतो की आपला रायगड आहे, कुठला पिकनिक पॉइंट नाहीये, छत्रपतींचा राजधानी किल्ला आहे आणि या राजधानीचा आपल्या येणाऱ्या शुभक्तांना याचं पावित्र्य राखायचंय. आपल्याकडे असताना कुठल्या प्रकारचा कचरा या ठिकाणी कचरा पेटीमध्येच टाकायचा आहे. अनेक ठिकाणी आपल्याला चपला खाली करून दर्शनासाठी वरती जायचंय. आम्ही तर म्हणतो भरलेली बॉटल घेऊन जर का आपण गड चढू शकतो तर रिकामी झालेली बॉटल घेऊन गड उतरला देखील पाहिजे.
उतरू शकतो.
का आपला कचरा इतर टाकणार? अशा दृष्टिकोनातून आपण रायगड पाहूया. आता राणी महालाची रचना बघा. साईडनी ही भिंत दिसते ना, याला संरक्षण भिंत, आपण याला जुना शब्द fort म्हणून म्हटलं जातं. पुढचा दिवाणी खास, मागचा क्षयरूम आणि एक हवाखानचड खिडकी. आणि पाठी पाहायला जायचं तुम्हाला ती 400 वर्षापूर्वीची अटॅच टॉयलेट सिस्टम. या जगात दोनच टॉयलेट सिस्टम आहेत, वेस्टर्न आणि इंडियन. इंडियन इथूनच जगाला गेलेली आहे. एकाची रचना पाहूया आपण.
हमारे
आता बालेकिल्ला म्हणजे काय, तर बालेकिल्ला म्हणजे गडातील सर्वात उंचचं ठिकाण, सर्वात महत्वाचं ठिकाण. ज्या बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला अष्टप्रधान राणीवसा, राजवाडा, राजदरबार, सभागृह, खळबतखाना, नगरखाना या महत्वपूर्ण इमारती पाहावयास मिळतात. त्यापैकी आपण एक पाहिलं ते म्हणजे राणी महाल. खालच्या साईडला उजव्या हाताला आहेत अष्टप्रधानचे वाडे. महाराजांचं अष्टप्रधान मंत्रिमंडळ होतं. मग याच ठिकाणी बाळाजी आवजी, रामचंद्र नीलकंठ, मोरोपंत पिंगळे, हंबीराम मोहिते, निराजी रावजी, रामचंद्र त्रिंबक, अणाजी पंत हे मंत्री राहत होते. मग जवळपास एकूण 350 गडा किल्ल्यांची कागदोपत्री व्यवहार केला जातो. या साईडला बॅरिकेडवाला जालीवाला दिसतं ना, हे आहे धान्य कोठार. स्वराज्याचं धान्याचं कोठार कोल्हापूरमध्ये किल्ला आहे, पन्हाळा किल्ला. गंगा, यमुना, सरस्वती तीन धान्याची गोडाऊन त्या ठिकाणी. स्वराज्यावरती काय संकट आलं का तिथून धान्य सप्लाय स्वराज्यावर पाठवलं जायचं. पण समजा यदा कदाचित शत्रूने रायगडाला तह घातला, रायगडाला वेढा घातला, ते तिथून आलेलं धान्य गडावर येऊ शकत नाही. मग अशा प्रसंगाला रिझर्व्ह इमर्जन्सीसाठी हा धान्य साठा वापरला जायचा. एक 22 फूट खोल, एक 20 फूट खोल, एक 15 फूट खाली खोल, वर्षभर पुरेल असा धान्य साठा इथं स्टोअर केला जायचा. हा चौथरा आहे दासी वटा, नोकर चाकर राहण्याची जागा. आता आपण एक मार्गे फक्त विनंती अशी की पाहून घ्या, नंतर तुम्ही येताना याच मार्गाने खाली पायी उतरणार आहात. तुम्ही पायी उतरणार आहात ना, येताना फोटो वगैरे काढून घ्या.
आरामशीर.
जाता का?
आईला दिसतंय याच्यान.
अरे, पैसे टाकले.
हो, या आवरा कसा भारी जायला यो.
दादाची आहे ना.
महत्वाच्या ठिकाणी तुम्ही आला. चप्पल खाली, चप्पल खाली, चप्पल खाली.
चप्पल आहे बाबा, सगळीच उतरा.
राजाने अखेरचा श्वास सोडला या चौथऱ्यावर. या भिंतीपासून ते त्या भिंतीपर्यंत हा संपूर्णतः छत्रपती श्री शिवरायांचा राहता राजवाडा. आणि याच राजवाड्याने पाहिला तो 3 एप्रिल 1680चा दिवस की महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. महाराजांनी आपला अखेरचा श्वास 3 एप्रिल 1680 ला याच ठिकाणी या चौथऱ्यावरती सोडला. मग इथून देहयात्रा त्या जगदीश्वरापर्यंत गेली आणि त्या जगदीश्वराच्या रणांगणामध्ये साबाजी भोसले यांच्या हातून महाराजांना भडाग्नी प्राप्त झाली. हिंदवी स्वराज्याचे राजे, पण पुत्राग्नी सापडली नाही, मंत्राग्नी सापडली नाही. संभाजी राजे पन्हाळ्याच्या नजर कैदेमध्ये होते, किंबहुना त्यांच्यापर्यंत ती बातमी पोहोचू दिली नाही. मग राजाराम महाराज रायगडावर होते. राजाराम महाराजांच्या हातून अग्नी द्यायची होती, पण राजाराम महाराजांचा मंचारोहण करायचा होता. आता मंचारोहण करायचं म्हणजे मुंज करावं लागते, अग्नी द्यायची म्हणजे तर मुंडन करावं लागतं, आणि मुंडन करायचं म्हणजे तर वर्षभर दुःख बाळगावं लागतं. या कारणास्तव सावत्र बंधूंच्या हातून दादा, सावत्र बंधूंच्या हातून महाराजांना भडाग्नी प्राप्त झाली.
दादा, खाली खाली चप्पल घालून, वरती नाही.
या इकडून या. सावत्र बंधूंच्या हातून महाराजांना भडाग्नी प्राप्त झाली. असा हा राजांचा पूर्णत्व दुमजली इमारतीचा राहता राजवाडा. या राजवाड्यामध्ये 4 चौथऱ्यात 1 नंबरचा दिवाणे खास, 2 नंबरचं सचिवालय, 3 नंबरचं स्वयंपाकघर आणि हा राजांचा क्षयरूम, आराम करण्याचं ठिकाण. या ठिकाणी हे पिण्याचं पाण्याचं ठिकाण, डाव्या साईडला हे स्नानगृह बाटप आहे. समोर जो दरवाजा दिसतो, रस्ता अवजड आहे म्हणून आपण त्या साईडने आपण दाखवणार आहोत. त्याच्या पलीकडे तिकडे टांगसाल मिंट, स्वतःची करन्सी, कॉइन्स, नाणी, शिवराय सुवर्ण होड आणि अष्टकोनाची राजमुद्रा या राजधानी रायगडावरती घडवली जाते. आज येणारा शुभक्त इथली माती सुद्धा आपल्या कपाळाला लावली जाते. म्हणून म्हटलं जातं की रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच माणिक मोती दुसरी धनदौलत नाही, दुसरी धनदौलत नाही. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की ते आहे खळबत खाना, चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन.
जय.
या स्वराज्याचे, या राज्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक. अनेक राज्यात जात होते, त्या त्या राज्याचा वेषांतर करत होते. मग आपल्या स्वराज्याविषयी, मग आपल्या राज्याविषयी, मग आपल्या महाराजांविषयी काय चर्चा चाललेली आहे, ही चर्चा आणून राजाने खोलीच्या आतमध्ये सांगितली जायची. मग ती गुप्तता, ती चर्चा कशी असावी, तर ती बहिर्जींसारखी असावी. का तर आपले पती हे स्वराज्याचे गुप्तहेर आहेत हे घरातल्या त्यांच्या पत्नीला पण माहिती नव्हतं की माझे पती स्वराज्याचे गुप्तहेर आहेत. औरंगजेबाच्या दरबारापर्यंत गेले होते, औरंगजेबाला कवाली ऐकवली आणि त्याच्या दाढीला हात लावून येणारी पहिली व्यक्ती बहिर्जी नाईक होती. म्हणून तर राजे म्हणायचे, माझ्या स्वराज्याचा तिसरा डोळा कोण, तर गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईकांना म्हणायचे. तसंच खाली या गोल इमारती दिसत बघा, अशा खालच्या साईडला दोन आहेत आणि ही एक. हे आहे विजयी स्तंभ.
या विजयी स्तंभाचं कारण हे 7 मजली होतं आणि याच्या 7व्या मजल्यावर ज्या दिवस राजाने कुठल्या गडावर विजय मिळवला, विजय प्राप्त केला, तर 7व्या मजल्यावर एक भगवा ध्वज फडकायचा, जेणेकरून या रायगडावरून 96 गावाने 8 गड किल्ले दिसतात. या 96 गावाने 8 गड किल्ल्यांना इशारा दिला जायचा की आणखी एक किल्ला स्वराज्यात आलेला आहे. तसंच समोर एक कडा दिसतो बघा खालच्या साईडला, आपण जाणार होती लोक आता बाजूला झाले का तिथं तुम्हाला दाखवतो. तो कडा हिरकणीचा कडा, ज्या गावात तुम्ही फ्रेश झालात, गाडीतून खाली उतरलात, रोपवेचं तिकीट काढलं, ट्रॉलीत बसलात, त्या गावाचं नाव आहे मात्र हिरकणी वाडी. आणि ज्या कड्याने रोपवेनी वर आलात तो पश्चिमेचा कडा हिरकणीचा कडा, हिरा नावाची गळण त्याच कड्यावरून खाली उतरली. पण या मातेची कथा एका जुन्या ओळीमध्ये मी आपल्या समोर सादर करत आहे. ती कथा अशी आहे बघा की रायगडावर राजधानती, रायगडावर राजधानती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐकावं तेथील हिरकणी या बुरुजाची. आणि वसले होते गाव तळासी, अहो वसले होते गाव तळासी वाळुसरे या नावाचं, आणि राहत होत कुटुंब छोट गरीब गवळ्या धनगराच. आई बायको तान्हा मुलगा, अहो आई बायको तान्हा मुलगा, कुटुंब होत छोटस, आणि शोभत होत हिरा नाव त्या तडबदार घरवाळीच. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरती, अहो चालत होती उपजीविका त्या नेकीच्या धंद्यावरती. आणि एके दिवशी हिरा दूध घालण्याकरता क्षणभर विसावली, ध्यानी नाही मणी नाही, कवा सांज वेल ती टलून गेली. आणि सूर्यदेव मावलता झाले बंद गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी बाळताण माझ, हात जोडून करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्या हो म्हणा. पण गडकरी म्हणती नाही आदऱ्या शिवरायांची आम्हाला. आणि मग काय, बाळाची ती आठवण येता माय मावळी वेडी पिसी, आणि तो कडा उतरून खाली जाऊनी बाळाला ती घेई कुशी, आतुरणी धाडस पाहुणी महाराज देखील स्तंभित झाले. आणि मग काय, साडी चोळी हिरास देवणी प्रेमे सन्मानित केले, कड्याखाली त्या बुरुज बांधला साक्षाईच्या प्रेमाची. म्हणून कथा ऐकू येते अजून तेथील हिरकणी बुरुजाची, तेथील हिरकणी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर पहा, बाळासाठी तर बाळासाठी माता खाली उतरली.
जय शिवाजी.
मातेची कथा मी तुम्हाला ऐकवली 400 वर्षानंतर, तुम्ही ती ऐकली, ती कुणामुळे ऐकली तर छत्रपती श्री शिवरायांमुळे. कारण की श्री सन्मान राजा ज्यांच्या दरबारात कधी स्त्री नाचली नाही, ज्यांच्या दरबारात कधी स्त्री रडली नाही, ज्यांच्या दरबारामध्ये परस्त्रीला मातेचा दर्जा दिला जात होता, अशा महाराजांनी त्या मातेचा सन्मान केला गेला. खाली एक आपल्याला भरलेलं तळ दिसेल, तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव.
छत्रपती श्री शिवरायांचा राज्याभिषेक हा पंडितवन गागाभट्टांनी केला होता. हे गागाभट्ट पंडितत्व आले होते, काशीवरून आले होते. येथे वेळी 7 नद्यांचं पाणी आणलं. 7 नद्यांचं पाणी महाराजांना प्यायला दिलं, अभिषेक घातला आणि उर्वरित पाणी त्या तलावात सोडलं. मग त्याचं नाव गंगासागर तलाव ठेवण्यात आलेलं आहे, जे काठापासून खाली 35 फूट खाली खोल आहे. रायगडावर येणाऱ्या असंख्य शिवभक्तांना या स्थळाचा पाण्याचा पुरवठा केला जातो. चला आता असं आपण पाहून आपल्याला रायगडाच्या सर्वात महत्वाच्या ठिकाणी राज दरबारात जायचंय, जिथे हिंदवी स्वराज्य घडलं, जिथे महाराज छत्रपती झाले, अशा प्रशस्त राज दरबारात जायचे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की पाहून ही पहिली पायरी चढत असता आबास आमचे स्वराज्याचे बलिदान दिलेल्या मावळ्यांची आठवण झाली, अंतकरण भरून आले.
जय.
स्वराज्याची ती दुसरी पायरी चढत असताना राजांना तानाजी मालुसरेंची आठवण होते की आधी लगीन त्या कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असा म्हणणारा माझा जीवा भावाचा बालपणीचा समुद्री ताना आज या आनंदाच्या क्षणाला, आज या सुवर्णाच्या क्षणाला या राज दरबारामध्ये उपस्थित नाहीये. या हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीसाठी त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. पण हिंदवी स्वराज्याच्या दुसऱ्या पायरीला तानाजी मालुसरे स्वराज्याची तिसरी पायरी चढत असताना राजांना बाजी प्रभू देशपांडेंची आठवण होते की राज लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. जोपर्यंत या बाजीच्या शरीरामध्ये अखेरचा श्वास शिल्लक आहे तोपर्यंत ही घोरखिंड एकही गनिम चढणार नाही राजा. आपण विशालगड गाठा राजा. आणि त्या विशाल गडावरती पोहोचल्यानंतर 2 तोफेंचे आवाज द्या, तोपर्यंत हा बाजी लढेल. आणि तोपर्यंत बाजी लढला आणि अखेरकार स्वराज्यासाठी बाजी त्या ठिकाणी धारा तीर्थ पडले. स्वराज्याची ती चौथी पायरी चढत असताना राजांना सर सेनापती प्रतापराव गुजरांची आठवण जाते की प्रतापरावांनी बहलोल खानाला अभयदान दिलं होतं. बातमी राजांना कळाली की प्रतापरावांनी बहलोल खानाला अभयदान दिलं. राजाने पत्र प्रतापरावांना पाठवलं. त्या पत्रामध्ये लिहिलं की प्रतापराव, आम्ही तर तुम्हाला सर सेनापती म्हणून पाठवलं होतं, पण तुम्ही तर तिथं पाटीलकी निभावली. हा अभयदान दिलेला बहलोल खान पुन्हा स्वराज्यावरती चाल करून येणार. आणि तसंच घडलं. अभयदान दिलेला बहलोल खान 15,000ची सैन्य घेऊन पुन्हा स्वराज्यावरती चाल करून आला. प्रतापरावांना पटलं, अरे माझ्या राजाने तर खरंच सांगितलं होतं. मग काय निवडक आपले 6 सवंगडी, वेडात मराठे वीर दौडले 7, 15,000 विरुद्ध 7 लढाई झाली. एका एकाने 300-300 जणांना कापलं गेलं आणि स्वराज्याचा सरसेनापती त्या ठिकाणी धारा तीर्थ पडला. राज्याभिषेकाला लगबग चालू असताना, राज्याभिषेकाला अवघे 3 महिने शिल्लक असताना स्वराज्याचा सरसेनापती निघून जात आहे. किती दुःख झालं असेल.
स्वराज्याची ती पाचवी पायरी चढत असताना राजाला मुरारबाजी देशपांडेंची आठवण होते की पुरंदराची लढाई झाली आणि त्या पुरंदराच्या लढाईमध्ये शरीरापासून मुंडका अलग झालं मुरारबाजी देशपांडेंचं, आणि तरी देखील धड फक्त तलवाऱ्या घेऊन लढत होते. शत्रूने पाहिल्यानंतर शत्रू काय म्हणाला, या अल्लाह, या अल्लाह, या आदमी है या सैतान है. बिना मुंडक्याचे स्वराज्यासाठी लढत होते. स्वराज्याची ती सहावी पायरी चढत असताना राजांना शिवा काशीदांची आठवण होते. राज राज जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असेल, पण मरताना या शरीरावर छत्रपती श्री शिवरायांचे वस्त्र घालून मरते, यापेक्षा मृत्यू काय असणार आहे राज. म्हणून हसत हसत मृत्यूच्या दारामध्ये जाणारा माझा शिवा काशीद बाजी पासलकर या स्वराज्यासाठी बलिदान दिलेल्या हर एक योद्ध्याची, हर एक मावळ्याची आठवण झाली. अंतकरण भरून आलं, पावलं लटकडायला लागली राजांची आणि उदर अंतकरण राजे त्या हिंदुस्थानाच्या तख्तावरती विराजमान झाले. आणि मग दरबारामध्ये ललकारी घडते की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळवतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजैश्व छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय महादेव.
शिवराज्याभिषेक सोहळा या दरबारामध्ये संपन्न झाला. म्हणून म्हणतात की झुकल्या वाकल्या गर्विष्ठ म्हणा या शिवमंदिरी, अरे जीवनात आला तर एकदा तरी रायगडी येणं भाग आहे. राज्याभिषेकाचे छायाचित्र तुमच्या कल्पनेसमोर नक्कीच उभं राहिलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक इंग्रज वकील दिसतोय काऊ कॅप घालून. पहिला इंग्रज जो मराठी राजासमोर झुकला, वाकला, मानाचा मुजरा केला. प्रश्न उपस्थित झाला त्याला, अरे मी तर दोन पायाचा मनुष्य, माझी या गडावर येताना झाली, मग शिवाजी राजांनी चार पायाच्या मराठी हत्ती या गडावर आणले कसे काय? राजे दूरदृष्टीचे राजे, राजे गनिमी काव्याचे राजे, राजाने काय केलं होतं बरं का, हत्तींची पिल्ल ही पालखीमध्ये गडावर आणली, त्यांचं पालन पोषण केलं आणि मोठे करून त्यांचा राज्याभिषेकासाठी उपयोग केला. राजांची दूरदृष्टी होती, लहानाचं मोठं होतं का मोठ्याचं लहान होतं, अशा प्रकारे हत्ती गडावर आणले गेले. याला म्हणतात दूरदृष्टी, याला म्हणतात गनिमी कावा. म्हणून म्हटलं जातं याच गनिमी काव्याच्या जोरावर कणभर मराठे मनभर मुघलांना भारी पडल्या. गनिमी काव्याच्या जोरावर औरंगजेबाचं स्वप्न स्वप्नात राहून गेलं. कोणतं की जब तक उन मराठों पर, कि जब तक उन मराठों पर मैं अपना मुगलिया परचम नहीं लहराऊंगा, तब तक मैं ये बादशाही पगडी पहनूंगा नहीं. पण बादशाही पगडीचा त्याग करून आलेला दिल्लीवरून औरंगजेब परत दिल्लीमध्ये बादशाही पगडी घालायला गेला का? खुलताबाद संभाजीनगरमध्ये दफन झाला. पण मरता मरता काय म्हणाला होता, ऐ मेरी बेगम, तूने उस शंभू जैसी एक भी औलाद मेरे जलील खाने में पैदा की होती तो आज दक्खन तो क्या पूरी दुनिया पे मैं राज करता, क्योंकि शेर शिवाजी के थे छावे, महापराक्रमी परम प्रतापी केवल और केवल एक ही शंभू राजे थे. पण आपण त्याला काय म्हणतो की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीने दात, ही जात आमची मराठ्यांची. अरे विश्वास नसेल बसत तर पहा चालून पाने आमच्या इतिहासाची. Guinness Book of वर्ल्ड रेकॉर्ड, कमी वयामध्ये सर्वाधिक जास्त लढाई करणे आणि एकाही लढाईमध्ये हार नसणारे, नोंद असणारे धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे. 18 भाषांचं ज्ञान असणारे संभाजीराजे. 14व्या वर्षी बुधभूषण नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिणारे संभाजीराजे. आज आपण इंडियन नेव्ही पाहिले की गॉड ऑफ फादर ऑफ म्हटलं जातं शिवाजी राजाला, म्हणजे तरंगत तोफखाना तयार करणारे संभाजी राजे. आज आपण गुगल मॅप पाहतो, म्हणजे मॅप करून लढाई करणारे पहिले योद्धे धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे. आणि भूतलावर कुठल्याही योद्ध्याला जमलं नाही तो म्हणजे घोडा एका पायावर उभा करणे, ते होते धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे. आयु मिळाला अवघं 32 वर्षाचं. अजून 10 वर्ष जर भेटलं असतं ना तर इंग्रज या राज्यात काय, इंग्रज या देशातच आले नसते. ते 200 फूट अंतर क्रॉस केलं जी वास्तू लागते समोर नगारखाना, 40 फूट रुंदी आहे, 50 फूट उंची आहे. लांबून याचा आकार आपल्याला गेट ऑफ इंडिया सारखा दिसत आहे, पण हा गेट ऑफ इंडिया सारखा दिसत नाही, तो गेट ऑफ इंडिया
याच्यासारखा दिसतोय.
इंग्रज आले, प्रकृती चोरली आणि मुंबईमध्ये जाऊन गेट ऑफ इंडियाची निर्मिती केली. या दरबारामध्ये जर शांततेच्या वेळेला जर कधी आला, आपल्यापैकी काही जणांना माहिती असेल, इथे एक ध्वनी चमत्कार लपलेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्पीकर, लाईट, माईक काही नव्हतं, पण असं काही वास्तुशास्त्र होतं की दरबारामध्ये कुठे काही कुजबूज झाली तर ते ती राजांना कळायची आणि महाराज काय बोलले तर ते प्रजेला ऐकायला. वैशिष्ट्य म्हणजे आज 400 वर्षानंतर आम्ही खूप वेळा इथं प्रयोग केलेला आहे, पण शांतता असावी लागते. इथून जरी कागद जरी फाडला, इथून जरी टिचकी वाजवली तरी तो आवाज आजही तिथपर्यंत जातो. तज्ञ लोकांचा दावा चाललाय कशामुळे येत असावा आवाज? काही तज्ञ लोकांचा दावा चाललाय दरबारामध्ये अशी अवस्थेमध्ये असणारा हा खडक बघा, दरबारामध्ये असा खडक का? मध्ये काही तज्ञ लोक म्हणतात की गडपूजनासाठी जो खडक उंची असावी ती इथून स्टार्ट होते म्हणून ठेवला असावा. काही तज्ञ लोकांचा दावा चाललाय की महाराजांनी स्वराज्य हाताच्या बोटावरती मोजून एवढ्या दिवसात हे स्वराज्य घडलेलं आहे, ही कामं चालू होती. आणि नंतर लगेच 6 जूनच्या नंतर 17 जून 1674 ला जिजाऊंचं निधन होतं. प्रतापगडावरती घोड्याच्या पागा गळतात, राजांच्या जिराडोपावरती असताना हिरा गळून पडतो. अपशकुन राजांच्या मागे लागले, नंतर करता करता तो तसाच राहून गेला असावा. काही तज्ञ लोकांचा दावा चाललाय, हा आवाज आला ऐकायला, हा आवाज इथं ऐकायला येतो, तो कशामुळे येतो? या खडकामुळे येतो. म्हणून अशा अवस्थेमध्ये दरबारामध्ये खडक ठेवला. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
वर्षापूर्वीची गटर लाईन. आज आपलं भाग्य बघा असं आहे की 400 वर्षापूर्वीची गटर लाईन आज मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही ती पाहता. पण आपलं दुर्भाग्य असं असणार की आपली गटर लाईन कुणाला 4 वर्षानंतर आपण दाखवू शकत नाही.
नाही.
रस्ता एका गटर हेच आपल्याला कळत नाही. समोर राजांची सिंहासनाधीश्वर मूर्ती आहे बघा. सिंहासनाधीश्वर म्हणजे सिंहासनावर बसलेली.
मगाशी सांगितलं की ऐकता मूर्ती आतमध्ये बसली, पण मूर्तीमध्ये काही चुका झाल्या. तर चुका कोणत्या की महाराज सिंहासनावर बसलेले आणि राजांच्या पायामध्ये जोडे दाखवले तिथे. बघा, मुघलाने मुघलशाही केली, आदिलशाहीने आदिलशाही केली, निजामाने निजामशाही केली हो, पण शिवरायाने शिवशाही नाही केली. शिवरायाने स्वराज्य केलं, सर्वांचं राज्य. आणि त्याच्यावरती ते पायाचे जोडे घालून कधी बसू शकत नव्हते, म्हणून मूर्ती या ठिकाणी बसवली. मग प्रश्न उपस्थित जातो की रायगडाच्या कुठल्याही भागावरती न बसवता मूर्ती या ठिकाणी का बसवली? तर हा माळ आहे होळीचा माळ. महाराज आपल्या हातून पेटत्या होळीमध्ये एक नारळ टाकायचे आणि जो कोणी बहादर त्या पेटत्या होळीमध्ये हात घालून नारळ बाहेर काढेल त्याला महाराज सोन्याचा कडा इनाम दिला जायचा. तर्क काढला जायचा की जो मनुष्य आगीशी लढू शकतो तो उद्या शत्रूशी लढेल आणि त्याची सैन्यामध्ये भरती केली जायची. समोर लांब लचक आहे बाजारपेठ, ही जी 800 फूट लांबी आहे, 40 फूट रुंदी आहे आणि 22 दुणे 44 दुकानं. हे जे हाईट उंच आहे, पायऱ्या आतमध्ये आहेत, याचं कारण की ते घोड्यावर बसून बाजार केला जातो. आगे दुकान पिछे मकान जात असताना आपण डाव्या साईडला सातव्या दुकानावर एक नागाचा छाप पाहणार आहोत. हे नागप्पा नावाचे कर्नाटकचे व्यापारी होते, सोनं चांदीचे, अतिशय प्रामाणिकपणे व्यापार करत होते. महाराजांच्या निदर्शनास आलं की कर्नाटकवरून येणारी व्यक्ती स्वराज्यात प्रामाणिकपणे व्यापार करत आहे. मला काय इनाम पाहिजे तुम्हाला? तुमच्या प्रामाणिकतेवरती आम्ही खुश आहोत. व्यापारी बघा, महाराज माझं नाव आहे नागप्पा, जर माझ्या दुकानाच्या साईडला एक नागाचा सिम्बॉल दिला तर येणाऱ्या ग्राहकाला कळेल की नाग म्हणजे नागाप्पांचं दुकान. 400 वर्षापूर्वी त्यांनी ॲडव्हर्टाईज मागितली बघा आणि आपल्याला ती पाहायला मिळते. आता याच राजमार्गामधून आपल्याला एक 1.5 किलोमीटर अंतरावरती शेवटचे पॉईंट बघायला जगदीश्वराचं मंदिर, राजांची समाधी, आरकरी तेंडुलकरांची पायरी, हे पाहायला तिथपर्यंत जायचे. तिथून झाल्याच्या नंतर तुम्ही मग निवांत या मार्गाने फोटो वगैरे.